नमस्कार ताईनो, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर झाली की नाही तुमची पण दिवाळीची खरेदी? मी पण थोडीफार केलेली आहे, ती तुम्हाला दाखवणार आहे. तर माझा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. इथं मी काल कनी आठवडी बाजार होता आमच्या गावातला, तो केला होता. कांद्याची पात आणली होती, म्हणून म्हटलं पालेभाजी आणली कशी पटकन करून घ्यायची, नंतर ती कोमेजते आणि मग कोमेजली कनी चवीला चांगली लागत नाही. म्हणून मी इथं कांद्याची पात, तुरीची डाळ, थोडीसं तांदूळ, शेंगदाणं, लसूण भरपूर घालायचं. त्यानंतर लाल तिखट मीठ घालून फोडणीला टाकलेले आणि एका बाजूला मी दाणवांग्याची आमटी केलेली आहे ज्वारीचं पीठ लावून. त्यानंतर मी काल गव्हाचं दळप तर करून ठेवलं होतं, पण डबा वगैरे मी तिथंच ठेवला होता गिरणीतला, कारण कसं बाजार करून आले, त्यानंतर घरातला आवरायला घेतलं, त्यामुळे ते कणी करायला हे सगळं पसारा इथंच पडला होता. म्हटलं सकाळीच आवरायचा म्हणून मी ते ठेवून दिलं होतं. त्यानंतर पिठाचा डबा वगैरे ठेवला. त्यानंतर गिरणीत हे बघा, हे घास कणी किती दिवस माझ्या मते गौरी गणपतीपासून मला काही घास कणी पिठाची काढायला जमली नव्हती. काय नाही काहीतरी काम असायचं, नाहीतर इकडे तिकडे जाणं असायचं आणि ते राहून जायचं. तर आज म्हटलं कणी झाडू मारताना ते आवरून घ्यायचं, कारण जास्त दिवस पण ठेवलं की नाही असं चिकटतं आहे. आता माझं पण इथं गिरणीला कणी थोडंसं चिकटलेलं आहे, तर ते पीठ वगैरे मी सगळं भरून घेतलं आणि नंतर म्हणजे दुपारच्या वेळेत मी गिरण पूर्ण आतून कणी मग साफ करून घेईन. तर म्हटलं फरशी पुसायच्या अगोदर कणी पीठ भरून घ्यायचं, कारण दुपारी करायचं म्हटलं कणी नाही म्हटलं तरी ते पांढरं पांढरं असं फरशीवर राहतंच आणि मग फरशी पुसल्यानंतर ते काम केलं कणी फरशी पुसल्यासारखी पण वाटत नाही. म्हणून मी फक्त पीठ वगैरे सगळं भरून घेतलं. त्यानंतर झाडू वगैरे मारून घेतला आणि आता फरशी वगैरे पुसून घ्यायची म्हणून मी आले.
असंही आज
आज कणी थोडंसं निवांत निवांत म्हणजे कणी पोरं पण गावाकडं गेलेले आहेत 1-2 दिवसासाठी, ती येतील उद्या. तोपर्यंत म्हटलं ती आली कसं फरशी वगैरे पुसायला मला भेटणार नाही आणि पाडवा पण येणार, परत भाऊबीज येणार, मग बाकीची पण कामं असतात. म्हणून म्हटलं आज थोडंसं डीप क्लिनिंग करून घ्यायचं, म्हणून मी पसारा वगैरे जे काय आहे का नाही किरकोळ किरकोळ ते सगळं आवरून कणी फरशा वगैरे पुसून घेतला. त्यानंतर इथं मी दिवाळीचा फराळ भरायला घेतलेला आहे, कारण दादा काल येऊन कणी फराळ देऊन गेला. मी अगोदर ठरवलं होतं की नाही डब्यामध्ये असं काढून ठेवायचं, म्हटलं डब्यामध्ये काढून ठेवलं तर ते मऊ पण होईल, त्याच्यापेक्षा ज्या बॅगा आणलेल्या आहेत की नाही कॅरी बॅगा तशाच मोठ्या डब्यामध्ये ठेवून देईन, म्हणजे ज्यावेळी खायचं असेल त्यावेळी तसंच काढून खायचं आणि परत बांधून ठेवायचं. म्हणून मीच, कारण सगळे पदार्थ असं काढायचं म्हटलं वेगवेगळ्या डब्यामध्ये भरायचं म्हटलं ना तर 5-7 डबे लागतील छोटे छोटे.
म्हणून
मी माहेरातून भाऊ घेऊन आलेला फराळ प्लस माझ्या मैत्रिणीने पण दिला होता, तिचा पण डबा मी वेगळाच ठेवलेला आहे आणि इथल्या शेजाऱ्याच्या ताईनं पण कणी मला फराळ दिला होता. आणि इथं लाईट आत्ता आले बघा, रात्री इतका मोठा पाऊस झाला कणी त्यामुळे पहाटेची लाईट पण गेली होती आणि सकाळी आली पहाटेला पण कणी परत आणि गेली होती, त्यामुळे आत्ता आली. हे बघा मी डबे वगैरे असे भरून ठेवलेत, म्हणजे कसं पोरांना ज्यावेळी जे पाहिजे असेल का नाही त्यावेळी ते घेऊन खातील. तर इथं चिक्कीची बरणी पण दिली होती, तर ती पण मी तिथं टेबलावर जे काही खाऊचं असेल ना मी शक्यतो टेबलावरच ठेवते.
इथे माझी देवपूजा पण सकाळ सकाळी झालेली आहे आणि लक्ष्मीपूजनासाठी कनी झाडू लागत होता, म्हणून मी काल थोडंसं दिवाळीची खरेदी करायलासाठी गेलेली, त्यावेळी झाडू वगैरे किंवा ते बत्ताशा वगैरे येतानाच घेऊन आले. तर चला मी दिवाळीचं काय काय खरेदी केलं ते सांगते तुम्हाला. इथं हे ब्लाऊज पीस काय मी अगोदरच घेतली होती, ती शिवायला टाकायसाठी मी बाहेर काढली होती, पण माझ्याच कामातून कधी मला ते मिळेना झाले टाकायला. काल बेडशीट वगैरे धुवून घेतली होती, ती पण घडी करून ठेवायची होती, म्हणून म्हटलं पहिल्यांदा कधी ती सगळी घडी करून घेतली. त्यानंतर छोटी कपडे पण माझी रोजची थोडीशी घडी करायची होती, ती घडी केली. इथं मी नीलसाठी कनी टी शर्ट आणि एक जीन्स, जीन्स नाही म्हणता येणार, असं कपडा एकदम त्याचं कसं आहे, त्याला कनी शॉपिंग करायची किंवा त्याच्यासाठी खरेदी करायची म्हटलं ना की असे धडकीच भरते, कारण एकदा जर त्याला आवडलं नाही किंवा असं टोचणारं म्हणा किंवा त्याला अनकम्फर्टेबल वाटलं ना, तो अजिबात कपडा अंगाला लावत नाही, त्याला अगदी असं मऊ वगैरे लागतं त्या पद्धतीनंच की नाही, त्यामुळे त्यालाच घेऊन जायला लागतं. आणि तो घालणार असेल तर 10 वेळा विचारायला लागतं की हे घालणार काय, घालणार काय, आणि मग घ्यायचं, नाहीतर मग कधी परत काय होते ते कपाटात तसंच पडून जाते. इथं मी काल गेली होती ना, तर इथे बघा ह्या दोन साड्या डिझाईन एकच आहे म्हणजे आणि कपडा एकच आहे, फक्त कलर वेगवेगळे असे दोन साड्या आणलेले आहेत, एक सासूआईंसाठी आणि एक आत्यासाठी. अशा ह्या दोन हे कलर मला आवडले, खूप छान दिसतात आणि एकदम अंगाला कनी चापून चुपून अशा काठपदर जरी असेल ना तरी अशा बरोबर फिट्ट बसतात, म्हणजे असे जास्त फुगत नाहीत. मला त्या दुकानात ह्याच म्हणजे अशा व्यवस्थित अशा वाटल्या, म्हणून मी हे दोन कलर घेतलेले आहेत. तुम्हाला कसे वाटले सांगा. ह्याच्या कधी दुपट्टा पण ह्या राणी कलरच्या साडीचा ना असा भरगच्च आहे बघा, फक्त कनी कलर चेंज घेतलेले आहेत. आता दोघींना कुठला आवडेल ते एकमेकी ठरवून घेऊ देत. त्यानंतर अजून दोन साड्या घेतलेले, ह्या पहिल्या कनी कॅरी बॅगमध्ये ठेवी आणि ते बाकीचं पण काय काय आणले की नाही ते दाखवते. तर तोपर्यंत पाणी पण आलं होतं. पाणी हल्ली आता आमच्याकडं सकाळचं येते लवकर, त्यामुळे बरं पडतं, त्यामुळे मोटर लावून घेतली. तर इथं मी अजून ही नऊवारी साडी आहे, कपडा एकदम मऊ आहे, मला आवडला असा म्हणून कनी ती घेतलेली आहे. त्यानंतर दुसरी आहे ती सहावारी आहे. तर इथे अजून ह्या दोन साड्या दाखवते, ह्या पण आईंसाठीच घेतलेल्या आहेत, इकडे तिकडे असं वापरात येणार आहे. हे मला आवडल्या साड्या म्हणून मी हे घेतलेले आहेत. ही तर अगदी जास्तच आवडली होती, कपडा पण असा मऊ आहे आणि छान, इकडे तिकडे आपण म्हणजे जवळच्या जवळ कुठं जाणं असेल तर त्यावेळी त्या घालू शकतील. आणि हा कलर मला आवडला होता, थोडंसं असं कनी वर्क टाईप आहे, म्हणजे पण रेग्युलर वापरू शकते, पण हा कलर त्यांना छान दिसेल म्हणून मी या जास्तीच्या दोन साड्या पण आवडल्या म्हणून घेतलेले. चला तर ताईनं हे सगळं भरून ठेवते. तुम्हाला ही माझी कनी खरेदी कशी वाटली आणि साड्या कशा वाटल्या ते सांगा. कलर पण आणि कपडा पण आणि थोडंसं वेगळं म्हणा नवीन असं वाटलं म्हणून मी घेतलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. चला तर पाणी आलेलं आहे, 5-10 मिनिट झालेलं आहे, वर पाणी लावलेलं आहे टॉकीमध्ये, पण हे बघा असं गचकं देते आणि प्रेशर येते एकदम इयर पकडली की. आणि ते सगळं कनी वरचं टोपण ते निघून गेलं होतं, ते बसवलं. प्यायचं फक्त हंडा भरून घेतला, हे सारखं असं गचकं द्यायला लागलं म्हणून कनी म्हटलं नंतर वरची टॉकी भरल्यानंतरच कनी हे जार वगैरे वर्कशॉपमध्ये लागतात ते भरून ठेवेन.
आज काय मला झाडांना वगैरे पाणी घालायला नाही लागणार, कारण रात्री खूप मोठा पाऊस पडल्यामुळं कनी नाही ते काम तरी वाचलं, पण पायपुसणी भिजली होती. रात्रीचं पाऊस पडल्यामुळं म्हटलं बाहेर कनी पायपुसणी आत घ्यायची लक्षात, आणि बाहेर रात्रीचं कशाला येऊ म्हणून काय दुर्लक्षच केलं. आणि त्यात माझं कचऱ्याचं कॅन पण भरलं, कचरा भरून ठेवलेला कारण मी ते बाहेरच ठेवलं होतं. त्यात पाणी साठून कनी तो कॅन अर्ध्याच्या वर गेलेला आहे. पाणी आलेलं म्हणून मी पायपुसणी पण ती ओली झालेली, म्हटलं पाण्यातून काढून कनी उन्हात ठेवायची, म्हणजे दिवसभर ती पण वाळते. जार फक्त मी थोडासा धुवून घेतला, कारण ह्या पाण्यामुळं कनी इतकं भिजायला होते, सारखं असं गचके देते, त्यामुळं म्हणून मी ते ठेवून दिलेलं आहे. कारण सारखी कपडे पण इतकी पडतात कनी मग धुवायला भिजलं की काढणं होतं आणि ते कपडे जास्त पडतात, म्हणून म्हटलं नंतरच भरायचं. म्हणून मी आत आले, बाकीची कामं म्हटलं आवरून घ्यायची. रोजची कपडे आज मशीनला लावायची होती, आज काय मोठी कपडे नव्हते, त्यामुळे हातानं धुवायचं काम पण होतं मला. पण जी छोटी रोजची कपडे आहेत ती मशीनला लावून घेतली. तर काल मी गेलेली त्यामुळे कनी बसनं गेलेली, त्यामुळे सुट्टे पैसे मी खिशामध्ये ठेवले होते, ते तसेच कनी राहून गेले होते. आता कपडे कनी मशीनमध्ये लावताना लक्षात आलं. त्यानंतर मधल्या रूममध्ये जे कपडे घडी करून ठेवले होते ते तसेच ठेवलेले, पाणी आलं म्हणून मी ते बाहेरचंच आवरायला गेली. म्हटलं आता हे काम तसंच ठेवायचं नाही, तर हे काम पण पूर्ण करून घ्यायचं. त्यामुळे कपडे वगैरे कनी व्यवस्थित कपाटात ठेवून दिलीत मी. हे कपाट अजून मी कनी काढायला नाही व्यवस्थित ठेवायला, हे माझे कपडे असतात ह्या कपाटात, आणि पलीकडलं कपाट असते ना तिथं मुलांचं वगैरे कपडे असतात. ते मी कपाट हे आवरलेलं आहे, पण आता बघू किती दिवस व्यवस्थित टापटीप राहते. पण आता जितके दिवस आहे ना तिथंपर्यंत मी सगळे घडी करून व्यवस्थित परत प्रत्येकाला वेगवेगळे कप्पे केलेले आहेत, त्यामुळे कनी त्या कप्प्यामध्ये त्यांचे कपडे भरून ठेवले. हे शूट कनी माझं दुसऱ्या दिवशीचं आहे, त्यामुळे आज काय मी फक्त डाळ केलेली आहे आम्हाला आणि शिमला मिरची सुकी केलेली आहे तुरीची डाळ घालून आमच्या दोघांसाठी. अजून चपात्या बनवायचे आहेत, भात झालेला आहे, म्हणजे भात आमटी भाजी वगैरे झालेलं आहे, अजून चपाती बनवायची. हे सगळं आवरून घेईन, त्यानंतर मग चपाती शेवटी बनवेन. तर हे बघा नीलची खरेदी करायला गेलेली ना, त्यावेळी हे छोटं पॉकेट कनी भेटलेलं आहे. ही सगळी बाकीची कामं आवरल्यानंतर मी किचनमध्ये आले. इथं मला सकाळसाठी कनी इडलीचा नाश्ता करायचा आहे, त्यासाठी तांदूळ आणि डाळ म्हटलं आता भिजत घालायची, म्हणजे संध्याकाळी मिक्सरला बारीक वाटून ठेवलं की दुसऱ्या दिवशी चांगले अशी फुगून येतात.
हा प्लॅस्टिकचा स्टूल कनी मला एवढा उपयोगात येतो, म्हणजे माझ्याकडे कनी लाकडी स्टूल पण उंच असं बनवून घेतलेलं आहे, पण त्याचं कनी पाय इतकं जड आहे की ते ह्या खोलीतून त्या खोलीत आणायचं म्हटलं तरच कनी जीवावर येतं आहे. त्यामुळे प्लॅस्टिकचा कनी ते आमच्याकडे कसं दिवाळीला ऑइलवाले वगैरे गिफ्ट देतात, तर एकानं कोणी तर ते आता जवळजवळ कनी 3-4 वर्ष झाले असतील दिलेले आहे आणि ते अजून पण आहे जसंच्या तसंच आहे. म्हणजे वापरणं पण माझं तसंच आहे, पण हे स्टूल कनी टिकले आणि हे मला जास्त उपयोगात येते, त्यामुळे मी हेच वापरते, ते लाकडी कनी वापरायलाच बघत नाही. चला तर ताईनो, ह्यासोबतच कनी आजचा व्लॉग पण मी इथंच बंद करते. तुम्हाला माझा व्लॉग जर आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.